नगर येथे maharashtra नाभिक महामंडळाची वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली. या प्रसंगी प्रदेशाध्यक्ष कल्याण दळे यांनी मार्गदर्शन केले. व्यासपीठावर कार्याध्यक्ष दामोदर बिडवे, सचिव पांडुरंग भवर, एकलव्य संघटनेचे शिवाजी ढवळे, युवा प्रदेशाध्यक्ष सुरेंद्र कावरे, कर्मचारी संघटनेचे उत्तम सोलाणे, महिला प्रदेशाध्यक्षा भारती सोनवणे, महिला सरचिटणीस ॲडव्होकेट मोनिका निकम, रोहिणी बनकर, वनिता बिडवे आदी उपस्थित होते. संघटनेच्या ताकदीमुळे राजकीय पक्षांना नाभिक समाज कसा एकत्रित आहे हे समजले. त्यामुळे त्यांनी आपल्या समाजाच्या नेत्यांना विविध पक्षाच्या सेलपदी नियुक्त्या दिल्या, परंतु त्यामुळे पक्ष आणि संघटना वाद निर्माण होतो. आपल्या समाजाच्या नेत्यांनी अशा पक्षांच्या सेलचे पदाधिकारी असणाऱ्यांनी राजीनामे द्यावे असे आवाहन यावेळी प्रदेशाध्यक्ष दळे यांनी केले. तसेच कुठल्याही राजकीय पक्षाला पाठिंबा न देता विधानसभेत आपले किमान दहा आमदार तरी निवडून येतील असा विश्वासही यावेळी पुढे बोलताना दळे यांनी व्यक्त केला. यावेळी दळे यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत अनेक पदाधिकाऱ्यांनी समाजासाठी आपण पक्ष आणि सेलचे राजीनामे देऊ आणि संघटनेत काम करून आपली ताकद दाखवू असे जाहीर केले. दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणतीस या पाच वर्षांसाठी maharashtra नाभिक महामंडळाच्या प्रदेशाध्यक्षपदी कल्याण दळे, कार्याध्यक्षपदी दामोदर बिडवे, सरचिटणीसपदी पांडुरंग भवर यांची सर्वानुमते फेरनिवड करण्यात आली. सरचिटणीसपदी पांडुरंग भवर यांची सर्वानुमते फेरनिवड करण्यात आली. या वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी राज्यातून प्रत्येक जिल्ह्यातील जिल्हाध्यक्ष आणि पदाधिकारी उपस्थित होते.
राज्याचे सरचिटणीस आदरणीय पांडुरंग भुवर, कर्मचाऱ्यांचे अध्यक्ष आदरणीय सोनाणे साहेब, महिलांच्या अध्यक्षा आदरणीय सोनाणे मॅडम, युवकांचे अध्यक्ष आदरणीय सुरेंद्र भैया कावरे, उपस्थित बंधू आणि भगिनी, पत्रकार मित्रांनो, पहिल्यांदा नगर जिल्ह्यानं राज्य कार्यकारिणीची मिटिंग घेण्यासंदर्भात जे दायित्व स्वीकारलं, तर भुजबळ साहेब असतील, माऊली मामा असतील, निकम साहेब असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील. आणि ही मिटिंग त्यांचा सुद्धा खूप वर्षापासूनचा आग्रह होता, भागवत साहेब त्यांचा खूप वर्षांनी आग्रह होता की ही मिटिंग या ठिकाणी राज्य कार्यकारिणी आम्हाला एक सेशन घेतली पाहिजे, पण काही कारणास्तव ती मिटिंग रद्द होत आहे. पण त्यांचीही मी maharashtra नाभिक महामंडळाच्या वतीनं त्या ठिकाणी आभार मानेन. पण आभार मानताना तुम्हालाही सांगेन की आता पाच वर्षात एक मिटिंग घेतली म्हणजे आपलं काम संपलं असं नाही.
यानंतर तुम्हाला बारा बलुतेदार आणि ओबीसीचा एक पाच हजाराचा मेळावा लोकसभा झाल्या झाल्या तुम्हाला नगरला या ठिकाणी घ्यायचा आहे. आणि येवले साहेब इथं शहराचे अध्यक्ष आहेत आहेत ना, बारा बलुतेदाराची ही त्याची या ठिकाणी आलेली आहे. आणि म्हणून दायित्व नाभिक महामंडळ कसं होतं, काय होतं याच्या खोलामध्ये फार मी त्या ठिकाणी जाणार नाही, तर फार वाईट अनुभवातून नाभिक महामंडळ हे उभं राहिलेलं आहे. धनगर समाजाचे नेते सुद्धा या ठिकाणी सॉरी तुमचं नाव घ्यायचं विसरलो. नाभिक महामंडळाने अनेक चढ उतार या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी बघितले. सुरुवातीचं नाभिक महामंडळ म्हणजे पाच लोक जरी आले तरी महामंडळाची कार्य म्हणजे सभा झाली, मिटिंग झाली असं त्या ठिकाणी होतं. आणि ज्या दिवशी मी कुठलाही पदाधिकारी नव्हतो त्या दिवसापासून मी महाराष्ट्रामध्ये काम काम कामाला लागलो, कारण ही दिशा मला पाहायला जात नव्हती. आणि बिडवे काकांच्या बुलढाण्यामध्ये त्यांची माझी ओळख नसताना दोन प्रतिनिधी मी बुलढाण्याला पाठवले आणि शेगावला आपल्याला एक लाखाचा आपल्या समाजाचा कार्यक्रम घ्यायचा असं त्या संबंधित माझ्या प्रतिनिधीला सांगितलं. तर बुलढाण्यामध्ये अनेक नन्नाचे पाडे त्या ठिकाणी मला पाहायला मिळाले. असं कुठं होऊ शकतं का, कसं काय, अनेक प्रकार त्या ठिकाणी झाले. पण प्रचंड आत्मविश्वासानं त्यावेळेस माझ्यामध्ये जळगावमध्ये महिलांची रॅली सुद्धा मोठ्या प्रमाणात बघण्यासारखी त्या ठिकाणी सात हजार लोकांचा ताफा त्या ठिकाणी होता रॅली काढताना. आणि ढवळे साहेब, जेवढा आत्मविश्वास कमी होता, एक लाख तरुण माझे जमा होतील का, आणि तेही एक रुपया न देता, एक चहाचा घोट न घेता आणि प्रचंड उन्हामध्ये सव्वा एक लाख तीस हजाराचा आकडा आमच्याकडे त्या ठिकाणी. आणि म्हणून आपण त्यामध्ये आत्मविश्वास तुमच्या विश्वासानं त्या ठिकाणी फुटला. नगरनं दिलेलं पारितोषिक माझ्याकडे आज बी मोठ्या प्रमाणामध्ये आहे. सेना महाराजांची मूर्ती मला मेट्रो दिलं होतं, ते माझ्या ऑफिसमध्ये आज बी मी थाटाने त्या ठिकाणी लावून ठेवलं. तर महाराष्ट्रामध्ये जेव्हा रॅली काढली तर तीन रॅल्या निघल्या होत्या. एक रामदास आठवले साहेबांची रॅली निघली होती, एक नाभिक महामंडळाची आणि आणखी तिसरी तिसरी एक रॅली महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी निघली. तर एक नंबरला नाभिक महामंडळाची रॅली होती, दोन नंबरला आठवले साहेबांची रॅली होती आणि तीन नंबरला हा? हो नाही, ती रॅली होती. मला दुजाभाव करण्याचं काम नाही, परंतु महाड सारख्या ठिकाणी रॅली एवढ्या मोठ्या प्रमाणात निघाल्यानंतर दंगलीचं वातावरण त्या त्या ठिकाणी सुरुवात झालं महाड सारख्या ठिकाणी. असे अनेक प्रकार त्या ठिकाणी घडले. नाशिकला माझ्यावरती दगडफेक करण्याचं काम त्या ठिकाणी केलं, पण प्रचंड ताकदीनं कार्यकर्त्यांच्या उत्साहाच्या भरामध्ये शेगावचा मेळावा आपण त्या ठिकाणी भेटला. मित्रांनो, तुम्ही फार मोठी साथ मला दिली आणि आज मला माहिती आहे की लोकशाहीचं गणित तुमच्या समोर लगेच मांडणं माझ्यासाठी कठीण काम, कारण आपण म्हटलं होतं की मला जागा द्या, समाज मंदिर द्या. त्या अगोदरची मागणी तर दीपक साहेब आपली अशी होती की तांदूळ जरी दिले पाच किलो तरी लय धन्यता मानायचो आम्ही भंडाऱ्यात. ही वाईट अवस्था ह्या महाराष्ट्रामध्ये बोलली आणि नीच राजकारण्यांनी ती अत्यंत खालच्या लेवलला आमचा समाज, आमच्यासारखे अनेक समाज त्या ठिकाणी घेऊन गेले. आणि या समाजाला मला असं वाटलं की या समाजाला स्वाभिमान शिकणं त्या ठिकाणी गरज आहे आणि म्हणून मी या समाजामध्ये उतरलो. आणि महाराष्ट्रामध्ये आजही तुम्ही बघा ओबीसीचे प्रचंड मेळावे झाले. त्या प्रचंड मेळाव्यामध्ये माझा तरुण माझा रमेश राऊत या ठिकाणी अनेक सहकारी आहेत, यांनी पुन्हा ज्या ज्या ठिकाणी नगरचा बी मेळावा अत्यंत ताकदीनं ओबीसीचा मेळावा त्या ठिकाणी घेतला. आणि म्हणून या मंडळीची सगळी चर्चा महाराष्ट्रभर त्या ठिकाणी झाली. आणि छोटा का होत नाही नाभिक समाज, पण तो ताकदीनं पाच हजारच्या ताकदीनं त्या दुकाना बंद करून करून त्या ठिकाणी निघाला. हे चर्चेची गोष्ट त्या ठिकाणी झाली. मला आपल्याला विनंती करायची आहे की बारा बलुतेदारांचं आता संघटन झाल्याने महाराष्ट्रामध्ये मला सांगण्याची गरज नाही. बारा बलुतेदारांचं आर्थिक विकास महामंडळ गाडगेबाबाच्या नावानं व्हावं ही मागणी आपल्याला दोन हजार वीस मध्ये आपण त्या ठिकाणी केली आहे. आणि मला त्यावेळेस हे म्हणलं की हे कसं शक्य आहे, पण जे शक्य नाही ते नेतृत्वाला शक्य करून दाखवावं. आणि म्हणून आपल्या कधीच मंत्रालया लेवलला मिटिंग त्या ठिकाणी होत नाही, खालच्या खालीच आम्हाला नगर आणि आमदाराला जर सेना महाराजांच्या पुण्यतिथीला बोलवलं तर कुठंतरी नगरसेवक त्यांचा मोठ्या मुश्किलीने यायचा आणि तो बी म्हणायचा लवकर आला. ही अवस्था आता आहे. आता नाभिक महामंडळाची अवस्था किती माहिती आहे तुम्हाला? माझा मोबाईल जर काढून दाखवला तर दिल्लीपासून तर महाराष्ट्राच्या सगळ्या पुरवठ्याची फोन आहे की आमचं जरा बघा. मी त्यांना सांगितलं तुमचं बघू. बिडवे काकांनी एक पोस्ट टाकली मला परवा दिवशी, त्यांना कुठून आली माहिती नाही की जीवबा महालांच्या स्मारकाची घोषणा झाली, आता मत आम्हाला शंभर टक्के मत तुम्हालाच देऊ, पण कधी आता जीवबा महालेचं स्मारक झाल्यावर.
पंधरा वर्ष तर आपण आर आर पाटलांनी पहिले घोषणा केली. मुख्यमंत्री असताना चव्हाण साहेब, पृथ्वीराज बाबा चव्हाण त्यांनी मंत्रालयामध्ये ते स्वतः घेऊन त्यांनी सुद्धा घोषणा केली. आता हे तिसरं चौथं सरकार आहे, त्यामुळं कोणावर विश्वास ठेवा का नाही ठेवा हा परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली. मला आपल्याला विनंती करायची की सरकार, मी आता तीन तीन चार चार सरकार त्या ठिकाणी बघितले, मंत्रालयातली एक एक खोली मला त्या ठिकाणी माहित आहे, कोण आमच्या सोबत कसं वागतं काय वागतं याची अनुभव आहे. तुम्हाला असं वाटलं असेल की कल्याणताई आपला महाराष्ट्राचा आता आपला नेता आहे आणि त्याची खूप इज्जत करीत असतील, बिलकुल नाही. फक्त मी जरा टाईट आहे म्हणून थोडं नीट राहतो. हे माणसं आता मंत्रालयामध्ये गेलो, मंत्र मंत्रालयामध्ये तो पाय पसरून आम्हाला बोलू लागलो, तो बसला खाली काय म्हणून बोलू लागलो. मग आलोच कशाला, नाव घेऊन आता कशाला, कुणासाठी? हा ते त्याची सोय बघू ना. म्हणजे ही जर अवस्था महाराष्ट्राच्या अध्यक्षाची असेल तर तुमची काय असेल? म्हणून आपल्याला विनंती आहे की ढवळे साहेबांनी मांडलं की विधानसभेमध्ये त्यांचं प्राबल्य, सतरा जिल्ह्यामध्ये त्यांचं प्राबल्य आहे, बारा बोर्डदारांचं प्राबल्य तीस जिल्ह्यामध्ये आहे. अशा अनेक संघटना आपण त्या ठिकाणी सोबत घेतोय. आणि म्हणून येणाऱ्या परिस्थितीमध्ये नाभिक महामंडळ बारा बोर्डदार झालं, विश्वकर्मा महामंडळ झालं. अरे आता भेटल का नाही भेटल लोकांना काय मातिकाला म्हणजे आमच्या कुंभार समाजाला रॉयल्टी माफ करावी म्हणून पाचशे भराची त्यांनी रॉयल्टी माफ केली म्हणून तिकडे दोन हजार कोटी दोनशे कोटी फटाके कोटी आमच्या लोक. अशी बुद्धी भेद करण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये जर होत असेल तर मित्रांनो आपल्याला कसा न्याय मिळणार? ते म्हणते बरोबर आहे की मला फोन आले रमेश राऊत इथे ऐकणार आहे, महामंडळाचं चेअरमन करतो म्हणून. मी मनमोकळेपणानं बोलणारा माणूस आहे. काय सांगितलं तुला मी? सांग जरा उभं सांग. व्हायचं नसेल तर विधान परिषदेत सदस्य करतो, बरोबर का नाही? काय म्हणले? कोण नाही म्हणे? हा, तुम्हाला कोणाला पाहिजे विधान परिषद सदस्य? अरे किमान हातात वरती करणारा तेव्हा होत नाही तो. हा, जरा मर्दानी खेळ खेळू. आणि म्हणून मग तुम्हाला विधान परिषद देतो, पण तुम्ही आमच्या सोबत त्या ठिकाणी राहिलं पाहिजे. मी म्हणलं मी कोणाच्या सोबत नाही, मी फक्त समाजाच्या सोबत आहे.
मी तुम्हाला पुन्हा सांगतो, तर मला उस्मानाबादला आंबेडकर जयंती मोठ्या प्रमाणात असते आणि आम्ही दोघं तिथले दिसतोय आणि उस्मानाबादमध्ये दोन आमदार आपले येणार. किती? आम्ही आता ठरवलं, आता जास्त वेळ न बोलता मी तुमच्यासोबत हमेशा बोलत असतो. आता महाराष्ट्रामध्ये खूप दौरे माझे सुद्धा सुरू होणार, आमचे सगळे दौरे सुरू होणार आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये किशोर भाऊ आहे तिथे, तुम्ही भाजपचे आहे, प्रस्ताव दिलाय आपण, सांगितलं का? काय प्रस्ताव दिला माहितीये का? आणि ज्यांना ज्यांना जे पक्षात काम करतात ना, हे सेलवाले हो, जे जे पक्षामध्ये काम करतात ना, ते राष्ट्रवादी असू द्या, काँग्रेस असू द्या, शिवसेना असू द्या, भाजप असू द्या, काही असू द्या, एक ठराव माझा एक महत्वाचा आहे भुजबळ साहेब, जो किमान दहा विधानसभेच्या जागा येणाऱ्या विधानसभेमध्ये बारा पैकी चार विधान परिषदेच्या जागा आणि स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये पंचवीस टक्के महाराष्ट्राचा जो हिस्सा आम्हाला देईल त्याच्याबरोबर आमची जाण्याची तयारी आहे. आता तुम्ही ज्या ज्या पक्षात काम करताना त्यांना हा प्रस्ताव पाठवा. भाऊ, तुम्ही तो प्रस्ताव तयार केलाय, दिलाय ना, तर ज्यांना कोणाला प्रस्ताव आपल्या आपल्या मालकांना पाहिजे असेल ना, हा, त्यांना तो प्रस्ताव पाठवा. आणि असं नाही शिवाजीराव ढवळे असतील, मी असेल, शब्बीर अन्सारी असेल, वडले तात्या असतील आणि आणखी त्यांच्या सहयोगी संघटना संजय चव्हाण असेल, आम्ही सगळे मिळून आणि बारा बलुतेदाराचे सगळे नेते आम्ही सोबत राहू. ज्यांनी आम्हाला हे शब्द दिला आणि तो शब्द पाळला तर सरकार आणण्यामध्ये आम्ही कुमर कुणीच कधी कमी पडणार नाही. प्रस्ताव मान्य मान्य आहे का? हे तर लय चढ जातंय का? हा, या मागण्या तर आता खतरनाक मागण्या आहेत का? माझी विनंती तुम्हाला सांगा, कल्याण दळेनं घडवलेला कार्यकर्ता त्यांनी घेतला. ढवळे साहेब, कल्याण दळेनं महाराष्ट्रात घडवलेले पक्षाचे कार्यकर्ते केले. ते आमच्या मॅडम प्रदेशचे अध्यक्ष आहेत. त्याच्या अगोदर तुम्हाला घेतलं होतं का? यस या नाही. त्यानंतर भाजपने यांना बजावलं, भाऊला बी नादी लावलं होतं. आणि ना एक उद्घाटन करून टाकलं भाऊच्या हाताने, काम वाढलं त्यांना. अजून कोण येत आपल्यामध्ये? आणि हे सेलवाले येत नाही, सेल. आता तुम्ही होलसेल लोक आहे हो. हा, तुम्ही सेना महाराजाच्या विचाराच्या अवलंबी जे असतील ना, सगळ्या पक्षाचे सेलचे राजीनामे पटापट घेऊन टाका.
तुम्ही सेलचे राजीनामा द्या, तुम्हाला जर होलसेल नाही केलं तर दळेच नाही म्हणायचं. फक्त माझं प्रोडक्शन तिकडे नेऊन घालू नका
उद्याच मी भाजप युवा मोर्चा उपाध्यक्ष पदात जिल्ह्याचा राजीनामा देणार.
तुम्हाला. आणि यानंतर तुम्हाला सांगतो, ज्यांना पक्षात राहायचं असेल ना त्यांनी तिकडं काम करावं, संघटनेत काम करू नये. हा, समाजाला न्याय द्यायचा असेल बस इकडं म्हणायचं कल्याण दळे काय करतो, आम्हाला न्याय भेटत नाही. तू तिकडं धक मारतो, मला काय सांगतो? हा, कल्याण दळे सांगत जिथं तेव्हा मतदान होईल ना तेव्हा तुम्हाला न्याय मिळेल. कुठे आहे का? कधी न्याय मिळेल? मला जे फोन आले मी स्पीकर ऑन करून लावू का? पण त्यांचा अपमान होतो. सगळ्या पक्षाचे दुर्मुखाचे फोन आले, पण ही ताकद आम्ही वाढवणार आहे. दोन हजार चोवीस मध्ये दिली तर तुझं जिल्हा लय खतरनाक आहे. काय दोन हजार चोवीस मध्ये ढवळे साहेबासोबत, शबीर अन्सारी सोबत, तात्यासोबत आणि आपण सगळे नाभिक महामंडळाचे बारा बोलकारांचे सहयोगी, आपले धनगर समाजाचे नेते सगळे मिळून जर दोन हजार चोवीस मध्ये दहा आमदार आपले महाराष्ट्रामध्ये होणार, जास्त होले तर उलटी होईल, एवढं पचत नाही अजून, जरा दमादमाने टॉनिक द्यावं लागेल. दहा आमदार या महाराष्ट्रामध्ये बारा बोलकदारा सहित मायक्रो ओबीसी सहित ज्या समाज घटकाला न्याय मिळाला नाही त्याचे दहा आमदार महाराष्ट्रामध्ये होणार. हो, चार पाच आमदार तर हे बाजूलाच करताय. कन्नडमध्ये अपक्ष चोवीस हजार मतदान घेतले.
साक्रीमध्ये सहाशे मतांना पडला, सहाशे मतांना पडला.
किती साक्री तुमच्याकडे? साक्रीमध्ये त्यांचा उमेदवार अपक्ष फक्त सहाशे मतांनी पडला विधानसभेला, आणि त्यावेळेस आपण सोबत असतो तर. आणि मग दहा आमदार आपले आले तर कल्याण दळे ठरवीन ना मुख्यमंत्री कोणाला करायचं तर मग तुमच्या मागणीची काय गरज पडेल? तुम्हाला कोणालाही कागद घेऊन मालकाकडे जायची गरज नाही. आज नगरमध्ये म्हणलं की भिके आणि थोरात याच्या पलीकडे काही पार झाले तर त्यांचे पाहुणे काढा, याच्या पलीकडे काही अहो रात्रीतून पक्ष बदलते. आता मी धर्मनिरपेक्ष होतो आणि लगेच धर्मीवर झालो सकाळी, आणि तुम्हाला नाही जमत ते. नाही नाही, मी मालकाचं लय काय बरं का साहेबांचं आपल्या समोर म्हणजे मला इतके बोलवते की मला फोटो सुद्धा बसायला देत, इतकी इज्जत माझ्या साहेब. म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती आहे की नाभिक महामंडळ आता दोन हजार चोवीस मध्ये पूर्ण बदलणार आहे.
नाभिक महामंडळ हे सत्तेचं महामंडळ झालं पाहिजे आणि विधान भवनामध्ये आपला झेंडा त्या ठिकाणी लागला पाहिजे, ही भूमिका आपली असली पाहिजे. मी तुम्हाला खात्रीनं सांगतो की बारा बलुतेदार संघटना काढल्यानंतर कल्याण बाराचा झाला, चौदाचा झाला, काय काय शिवाय झालं मला माहिती, पण बारा बलुतेदारांचा डंका ह्या महाराष्ट्रामध्ये विश्वकर्मा योजना जी देश लेवलला फेमस पंतप्रधान मोदींनी काढली, ती कल्याण दळेची बारा बलुतेदारांची संकल्पना. सोपं नाही, तुम्हाला फक्त मोठं करत नाही ही भावना आहे. म्हणून आपल्याला विनंती आहे की दोन हजार चोवीस मध्ये सत्तेमध्ये जाण्याचा स्वप्न आपण बघणार आहे, पण दोन हजार एकोणतीस मध्ये कर्पुरी ठाकूरच्या विचाराचा मुख्यमंत्री या महाराष्ट्रामध्ये असणार. उद्यापासून व्हॉट्सअपला मी अनेक वेळेस सांगतो की आमचा मुख्यमंत्री राहणार असणार, पण तुमचं गुड नाईट गुड नाईटच जात, गुड मॉर्निंग गुड नाईट. उद्यापासून कदमजी काय करणार आहे? भाऊसाहेब पुढे काय टाकायचं उद्यापासून? मुख्यमंत्री आमचा होणार आणि तो कर्पुरी ठाकूराच्या विचाराचा मुख्यमंत्री आम्ही दोन हजार चोवीस आणि दोन हजार एकोणतीस बसणार. तुम्ही काळजी करू नका, आम्ही अशा घडामोडी घडवू की महाराष्ट्रात कोणालाच अपेक्षित नाही. जे आता उड्या मारू लागले ना, मारू द्या उड्या, पण दोन हजार आमचा जिल्ह्याचा अध्यक्ष बसलेला आहे. काल किती आमदार आले माझ्या घरी?
पूर्ण जिल्ह्यातले आलते, जिल्हा जिल्हा प्रमुख आणि पाच आमदार आलते घरी.
हा, काल दोन तास माझ्या घरी बसलो, सगळे पाचशे आमदार, खासदार, सीझन हा सीझन सिजनेबल सिजनेबल.
आज सीझनचाच महिना आहे.
तरी माझ्या व्हॉट्सअपवर दिसलं का? हा, आणि तुमच्याकडे आला असतं तर कधी टाकून कधी नाही. अरे तू बघितलं तुम्ही काय केलं? मित्रांनो, मला ही संघटना अशी अपेक्षित आहे की तुमच्या बरोबर फोटो काढावा आणि त्या आमदारांनी त्याच्या फेसबुकवर लाईव्ह करावं. ही संघटना मला अपेक्षित. आणि म्हणून आपल्याला विनंती करतो अधिक वेळ एकदा की आम्हाला तुमच्या बरोबर काम करत असताना तुम्हाला न्याय मिळायला पाहिजे ही भूमिका आमची आहे, पण तुम्हाला न्याय देण्याची भूमिका सुद्धा आम्ही त्या ठिकाणी ठरवलेली आहे. आणि ही न्याय देण्याची भूमिका जे सोबत आमचे सहकारी सगळे आहेत, ती स्वाभिमानी लोक आहेत. अहो ते महामंडळाचे अध्यक्ष, सगळ्यात पैसेवाला महामंडळ, तुम्ही कोणत्या पक्षाचे आहे हो? काऊन दिलं महामंडळ? पंचवीस आमदार झोपू शकते ती, म्हणून म्हणते सरकार कोणतं बी आलं ते म्हणते महामंडळ कसं का होतं आपले पंचवीस जाते.
नाही, मला मला काढलंही नाही, सोडलंही मीच सोडलं.
हा, असं होऊ शकतं साहेब. आणि म्हणून गवळीजी कामाला लागलं पाहिजे. हा, कामाला लागायचं
हो, लागायचं.
तब्येतीने. आणि तुम्ही लय कलाकार लोक आहे हो, बारा बोलणार लय कलाकार लोक आहे. अरे बसल्या बसल्या तुम्ही काही करू शकता ना. मतदान फिरवायला तुम्हाला मला सांगा, तुमच्या घरात पाच मेंबर आहे की नाही? तुम्ही फक्त तुमची जे आहेत ना, तुम्ही फक्त पाच, तुमचे पाच आहेत ना, फक्त दहा करा.
त्यांनी ठरवलं तर गाव गावात
हा, गावच्या गाव वळीतो आपण, वळतो नाही वळतो. काय म्हणते लोक, खबर जर कोणी ही खबर पक्की का खरी का खोटी आहे कोणाला विचारलं पाहिजे? हो बरोबर, आपल्याला विचारतात. मग आता पक्की खबर विचारायला आले ना तुम्ही. आता बी लोकसभेचं जे गणित आहे ना, बिघडायचं करायचं असेल ना, कोणाचं गणित बिघडायचं असेल तर उद्यापासून मंत्र सुरू केलं ना तर गणित बिघडून जात. हा, ही ढवळे साहेब पक्षाकडे एक एक कार्यालय असं कोणाच्या इथं हजारो कार्यालय आहे आणि रोज आम्हाला आणि आपल्याला कोणाकडे जायची गरज नाही, लोक आपल्याकडे येतात.
विशेष म्हणजे social media आता आला, हा सगळ्यात मोठा झटका.
हे सगळा social media आहे, शोले शोले मधलं तो.
हा, जाऊन देऊ घेऊन त्या आपण घेऊन ते कदम पाटील फोनवर बोललो करून देऊन टाकते.
हा, म्हणून आपल्याला विनंती आहे की तुम्ही जरा मोठे स्वप्न बघायचं शिका. आता आम्ही उत्तर महाराष्ट्रामध्ये जास्त करून कामाला लागलो. जे बेस आहे त्यांनी सांगितलं की सगळी शेती आपण करून बसलो तर आपल्याला उपयोग होणार नाही. तुम्ही आता नगर जिल्हा असेल, जे जे कोणी असेल जिल्ह्यातून आले, आपण कोणता मतदारसंघ लढू शकतो विधानसभेचा याच्यावरती आता डोका खोली लावायचा. आणि ज्याची हिंमत होत असेल ज्या जिल्हा अध्यक्ष त्यांनी कृपा करून याच्या पुढे, नाही तर तुम्ही कुठे तरी गहाण पडता आणि आम्हाला अडचणीत टाकता. तुम्ही उपाशी राहा, राजावली लढाई करता, ठामपणे उपाशी राहा आणि आपल्या लोकांना सांगा की आम्ही आता संघटनेसोबत आहे, आमची संघटना जो निर्णय घेईल त्याच्यासोबत आहे, आम्हाला आमचं राज्य निर्माण करण्याची भूमिका आमच्या जवळ आहे. काय म्हणतो? म्हणून उद्याच्या या लढाईमध्ये प्रामुख्याने आपण सगळे सोबत येऊया, आपलं राज्य निर्माण करूया. आता मागण्याचा कागद एकाही आमदाराकडे जाणार नाही. एकम आहे. मला तुम्हाला विनंती करायची, एकाही मागणी आमदारकडे फोटो काढायला जाऊ नका. ज्या दिवशी तुम्ही फोटो काढायला तुमचं गणित बिघडत तुम्ही. मी स्पष्ट बोलतो, कारण तुम्ही खाली चांगलं काम केलं नाही तर मी आम्ही कसं काय करणार?
आणि म्हणून कोणाचे बटीक राहू नका, तुमचे बटीक करण्याचं काम या फुले शाहू आंबेडकर चळवळीमध्ये त्या ठिकाणी करा आणि एक नवे स्वप्न या महाराष्ट्रामध्ये करा. आपण मला पुन्हा एकदा पाच वर्षासाठी अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी निवडलं म्हणून आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. आणि आभार व्यक्त करत असताना एक मिनिट, आभार व्यक्त करत असताना मी पुन्हा एकदा या ठिकाणी सांगेन, आज दोन हजार चोवीस मध्ये तुम्ही मला अध्यक्ष त्या ठिकाणी केलं, पण दोन हजार एकोणतीस एकोणतीस मध्ये मी राहणार नाही. आपण संघटनेमध्ये आता फेरबदल करण्याची भूमिका आपल्याला काय भाकरी फिरवल्याप्रमाणे भाकरी फिरवावं लागेल, कारण सगळ्या गोष्टी आम्ही त्या ठिकाणी सांभाळाव्या सांभाळण्यास योग्य राहणार नाही. तर त्यावेळेस माझ्याकडे जबाबदारी एखाद्या वेळेस मोठी म्हणून आपल्याला विनंती आणि संघटनेमध्ये टक्के तरुणांना संधी देण्याचं काम इथल्या पुढल्या काळामध्ये त्या ठिकाणी करूया आणि एक नवा विचार घेऊन आपण महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी जाऊया. धन्यवाद. जय जय जय.
संत
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.